श्री स्वामी समर्थ मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये गौरी आव्हान विषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणायच्या, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण 3 दिवसाचा चालतो, त्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, तसेच घरामध्ये गौरी घेण्याचा मुहूर्त, गौरी विसर्जनाचा मुहूर्त, गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ पाठवा आणि माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझा चॅनल फॉलो करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थी झाली की 3 दिवसांनी गौरी आव्हान केले जाते. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात, ठरलेल्या दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसाच्या माहेरपणाला आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केले जाते. तर अनेक घरोघरी गौरीचे आगमन होते. तर गौरी शुभमुहूर्तावर आणाव्यात. शुभमुहूर्त रविवारी 31 ऑगस्ट रोजी 12 वाजल्यापासून सायंकाळी 5:25 मिनिटांपर्यंत आहे. मुहूर्त जरी दुपारचा असला तरी असं म्हणतात की गौरी या भर उन्हामध्ये आणू नये, त्यामुळे शक्यतो सायंकाळी 4 ते 5:30पर्यंत आणाव्यात. गौरी आव्हानासाठी लागणारे साहित्य: दिवा, साखर, धूप, अगरबत्ती, घंटी, दूध, तांदूळ, कापूर, काडेपेटी, फुले, वटीचे सर्व साहित्य, तुळस हे सर्व साहित्य लागते. तुमच्याकडे जे साहित्य असेल ते तुम्ही घ्यावे. आता मी अगरबत्ती पेटवून पूजेला सुरुवात करत आहे. पाणी टाकून घेतले, हळदी कुंकू वाहून घेतले. तुळशीला हळदी कुंकू वाहून घेतले, अक्षदा वाहिल्या, हळदी कुंकू वाहिले. वटीला हळदी कुंकू लावून घेतले. तांदूळ वाहिले, अगरबत्ती ओवाळली, लक्ष्मींना हळदी कुंकू लावून घेतले.
अगरबत्ती ओवाळून घेतली. तुळशीमध्ये अगरबत्ती लावून घेतली. हळदी कुंकू वाहिले. फूल ठेवले तुळशीला. वटीवर ठेवले दोन फुले. नमस्कार केला. दीप लावून घेतले. अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर आपण आरती करून घ्यायची. त्यानंतर पाच सुवासनी बोलवून गौरायांना हळदी कुंकू लावायला सांगायचं. गौराई आतमध्ये घेताना असे म्हणतात की गौराई कशाच्या पावलाने आली? गौराई सोन्याच्या पावलाने आली, सुखसमृद्धीच्या पावलाने आली, सौभाग्याच्या पावलाने आली असे म्हणतात. गौराई आतमध्ये आणताना दुसऱ्या व्यक्तीने हाताचे ठसे उठवावे. गौराई आतमध्ये आल्यानंतर त्यांचा पाहुणचार करायचा. त्या आल्यानंतर त्यांना पाणी पहिले द्यायचे, नंतर चहा वगैरे आपल्या हाताने पाजायचा. चहा झाल्यानंतर गौरायांना त्याच रात्री बाजरीची भाकरी, शेपूची भाजी याचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य झाल्यानंतर त्याच रात्री आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. बऱ्याच सुवासनी आल्या होत्या. असे साध्या सोप्या पद्धतीने गौराईचे आगमन करायचे. अशाच पद्धतीने तुम्ही पण गौराईचे आगमन करा.